खुलताबाद नगरपालिकेच्या वतीनं घरपट्टी आणि पाणीपट्टी कर थकीत असलेल्या नागरिकांच्या घरासमोर बँडबाजा वाजवून अनोख्या पद्धतीनं करवसुली मोहीम राबवण्यात आली.
खुलताबाद नगरपालिकेच्या वतीने एका अनोख्या पद्धतीने घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीची मोहीम हाती घेण्यात आली आहे. ती म्हणजे ज्यांच्याकडे घरपट्टी आणि पाणीपट्टी कर थकीत आहे त्यांच्या घरासमोर नगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी जोरजोरात बँडबाजा वाजवत होते. मात्र या मोहिमेला नागरिकांनी हवा तसा प्रतिसाद दिला नाही. ज्या नागरिकांकडे घरपट्टी आणि पाणीपट्टीची थकबाकी आहे त्यांच्या घरासमोर नगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी जोरजोरात बँडबाजा वाजवत होते. मात्र त्या बँडबाजाच्या आवाजाने घरातील महिला आणि लहान मुलांना नाहक त्रास सहन करावा लागला. वर्षभर झोपेत असलेल्या नगरपालिकेला ऐन मार्च महिन्यात जाग आली असून ते स्वतः सकाळी बँडबाजा वाजवून सर्वसामान्य नागरिकांची झोप उडवत आहेत. विशेष म्हणजे नगरपालिकेची शहरात व्यावसायिक मालमत्ता असून देखील नगरपालिका स्वतःच्या मालमत्तेची कर वसुली करण्यात अपयशी ठरत असल्याची चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून दबक्या आवाजात सुरू आहे.